हॅलो एव्हरीवन, नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि स्वागत आहे आजच्या एका नवीन व्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं. मी कल्पना तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आत्ता प्लेट बनवणं चालू आहे, आपलं रेग्युलर काम, बरोबर? जे आपलं रेग्युलर असतं प्लेट, प्लेटचं प्रोडक्शन. तुम्हाला व्हिडिओ दिसतोय का व्यवस्थित? दिसतोय ना? ठीक आहे. आता तुम्ही काय बोलणार म्हणा, नाही का? तर प्लेटचं प्रोडक्शन चालू आहे इथे माझं. आज ना जरा म्हणजे कालपासनं ऑर्डरचा जरा प्रॉब्लेमच होतोय, लाईट खूप जाते. आता फेस्टिवल सीझन जसं जसं जवळ येतो ना तशी तशी लाईट आता जास्त जाणार. एवढ्यात म्हणजे या आठवड्यात इतकी लाईट जाते ना, ऑर्डर थोड्या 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 पेंडिंग आहेत म्हणजे. आणि आता तर गणपती येत आहेत, गणपतीच्या ऑर्डर पडणं चालू झालेले आहेत, पत्रवाळी जास्त लागते दुकानामध्ये. आता आज परत मला ही पूर्ण टोटल जी आहे ना ऐंशी पॅकेटची ऑर्डर आहे. ऐंशी पॅकेट म्हटल्यावरती चार बॅगची ऑर्डर आहे पत्रवाळीची, सिल्वर प्लेन मध्ये सिल्वर कप्पा, त्यानंतर ग्रीन प्लेन, ग्रीन कप्पा, अशा चारी मिक्स वीस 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 पॅकेटच्या ऑर्डर आहेत. आणि ह्या ऑर्डर आहेत किरकोळ. किरकोळ म्हणजे काय, जे दुकानांमध्ये ठेवतात आपल्या ठिकाण व्हरायटीजमध्ये, तिथली ऑर्डर आहे ही. तर आता काय करते, पटापट ही ऑर्डर देते, तयार करते, त्यानंतर मग पॅकिंग करायचं राहिलंय. बऱ्यापैकी प्रोडक्शन तयार झालंय, पॅकिंग करायचं राहिलंय. आता थोडेसे प्लेट पॅक झाले, थोडेसे द्यायचे आहेत. आणि आता पेपर पण, पेपरचा कटिंग प्रॉब्लेम, कटिंग पेपरचा एवढा प्रॉब्लेम होतोय ना, खूप प्रॉब्लेम होतोय कटिंग पेपरचा, भेटतच नाहीये. आता मशीन बंद केली आहे. हे आहे ना ऑफ करायचं, झिरोवरती करून द्यायचं. तुम्हाला बटन दिसत नसेल ना व्यवस्थित, एकच मिनिट. तर हे बघा, हे जे इथे दोन बटन आहेत ना, हे झिरो करून द्यायचे. इथे दहा ते हंड्रेड पर्यंत आहे. त्याच्यानंतर मोटरचं बटन असते ते बंद करायचं आणि मॅन्युअलमध्ये टाकून द्यायचं. नाही ते खटके वाजत राहतात, खटक खटक खटक. ऑटोमध्ये टाकली की तिथल्या तिथेच खटके वाजत राहतात ते. तर चला आता ऑर्डर पॅक करून घेते पटकन, ऑर्डर नेऊन देते. काय आता फेस्टिवल सीझन आहे, त्याच्यामुळे पटापट थोडंसं आणखी ॲडव्हर्टायझिंग मार्केटिंग करावी लागणार आहे. बाकी तर जे रेग्युलर कस्टमर आहेत त्यांच्या तर ऑर्डर येतातच, त्यांचा तर काही प्रश्नच नाही आहे. ते तर फोन करून सतरा वेळा सांगतात आम्हाला आमची ऑर्डर द्या, आम्हाला आमची ऑर्डर द्या. उचलला नाही तरी परत कॉल बॅक करतात, त्याच्यामुळे त्यांचा काही प्रश्नच नाही आहे. आपलं कामच तसं परफेक्ट असतं.
सॉरी, <laughs> माझं काम तसं परफेक्ट असतं. तर बाकी आता इथं मी ऑर्डर पॅक करून घेते, ही बॅगमध्ये भरते ऑर्डर तोंड, आणि ही पण पॅक करून घेते. ती काय पॅकच आहे, पत्रावळी तर पॅकच आहे. पत्रावळी मी बनवतच नाही, तुम्हाला माहिती आहे. पत्रावळी मी बाहेरूनच मागवते. काय होते की घरामध्ये मशीन आहे ना, आणि जरा याचा प्रॉब्लेम होतो थोडासा लाईटचा वगैरे. सेपरेट मीटर घेते, आमचं आमचं सेपरेट, सध्या आमचं सेपरेट मीटर नाही आहे, आमचं आमचं सेपरेट मीटर घेते. आणि थोडंसं वरचं आपलं काम झालं, ते पण जरा काम अडकलेलंच आहे, ते काम कधी होते काय माहिती. तर काल थोडंसं तिथं हे टाकले, काय म्हणतात त्याला, ते खाली टाकतात ते मॅट, चटई, नाही नाही चटई नाही, असू द्या काही म्हणते, जाऊ द्या, तुम्हाला दिसेलच नंतर. कार्पेट, सॉरी सॉरी कार्पेट टाकलं तिथे अर्ध्या रूममध्ये. थोडंसं क्लिनिंग वगैरे करून घेतलं. आता पाऊस तर झाला ऑलमोस्ट, एक महिना राहिला आहे, सप्टेंबर महिना, त्याच्यानंतर पाऊस काही नसणारच आहे. तर माझं चाललंच होतं की पाऊस गेला ना की तेव्हा पूर्णपणे तिथलं काम करून घ्यायचं. म्हणजे काय होतं माहिती का, पावसाचं टेन्शन राहणार नाही. बाकी थोडंसं बारीक सारीक काम आहे ते तर काय आपल्याला असे करता येईल. आता सध्या पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे पाऊस कधी येईल ते सांगता येत नाही. चला आता ही ऑर्डर भरून घेते मी बॅगमध्ये. मगाशी मी मोकळ्या केल्या होत्या सर्व, जे पत्रवाळ्या आहे ना ते बाहेर काढल्या, कारण क्वांटिटी किती आहे ते मला माहिती नव्हतं ना, बॅगमधली क्वांटिटी मोजून घ्यावं लागते. काय होतं की मी समोरच्यांवर डोळे झाकून विश्वास ठेवते आणि ती तिथं मग जरी ऑर्डर असली तरी ते म्हणतात नाही एवढे कमी आले होते तेवढे का, आता तिथं नंतर तर काही बोलता येत नाही ना मला. त्याच्यामुळे मग मी काय करते, बॅगमधून पूर्ण बाहेर काढून घेत असते, टोटल मोजते आणि नंतर त्यांना देते. आणि त्यांना समोर तिथं गेल्यावरती परत मोजायला लावते की तिथं गेल्यावरती प्रॉब्लेम नको व्हायला. असं दोन चार वेळा झालेलं आहे माझ्यासोबत. काय होतं की मी ऑर्डर इथून बरोबर मोजून नेते आणि नंतर ते जागेवरती गेल्यावरती नाही मी शंभर पॅकेट दिले नाही, उसमें नाईन्टी फाईव्ह थे, पंच्याण्णव थे, ऐसे थे वैसे थे. आता त्यांच्यासोबत काय वाद घालत बसायचं असं होतं. दोन तीन वेळा झालेलं आहे असं. म्हणून मग मी काय केलं की ज्या वेळेला जाते ना मी ऑर्डर घेऊन त्यावेळेला काय म्हणते त्यांना की इथं माझ्यासमोर मोजून घ्या, नंतर मी मागे काही ऐकून घेणार नाही, मला माझ्या ऑर्डरची जेवढी ऑर्डर दिली तेवढेच पैसे लागतील मला, विनाकारण आपण थोडी ना ते फुकट आणतो ना, किंवा त्याला खर्च लागत नाही का. तर अशा सगळ्या गोष्टी होतात. बाकी काय म्हणताय, लाडक्या बहिणीचे पैसे आले की नाही? <laughs> तर नसतील आले तर काळजी करू नका, त्याचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे मी, माझा अनुभव शेअर केलेला आहे. खरं तर काय सांगायचं तुम्हाला, मला खात्रीच नव्हती की मला पैसे येतील म्हणून. ते माझ्याकडे तेवढे डॉक्युमेंट नव्हतेच. मी ज्यावेळेस कॉलेज सोडलं त्यावेळेला तिथला काही दाखला काढून नाही आणला आणि बाकीचे तर माझे डॉक्युमेंट एवढे जागेवरच नव्हते. पण मग नंतर मी सगळे कलेक्ट केले, बनवून घेतले डॉक्युमेंट आणि दहा दिवसात माझा फॉर्म भरून अप्रूव्हल होऊन दहा दिवसात पैसे माझ्या खात्यावरती जमा झाले. तर ही सगळी स्वामींची कृपा. आणि खरंच मला खरंच वाटत नव्हतं, ज्या दिवशी माझ्या खात्यावरती पैसे आले ना, खरंच मला असं वाटत होतं की गॅलरीत जावं आणि तिथून जोरजोरात ओरडून सांगावं. म्हणजे ती एक खूप मोठी खुशी होती, आनंदाचे म्हणजे एक हे, कारण माझी बहीण सगळ्यात जास्त माझी बहीण माझ्या मागे लागलेली, फॉर्म भर, तुला नाही पाहिजे का पैसे, असं तसं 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 बोलत होती मला. मला खात्रीच नव्हती की मला भेटतील ते. म्हटलं जाऊ दे, मी त्यांच्यापैकी एक नसेल, मला नाही भेटणार, पण भेटले. ऑगस्ट महिन्यामध्ये एंडिंग टायमिंगला म्हणजे काहीतरी एकोणीस वीस ऑगस्टला मी फॉर्म भरला. तिसऱ्या दिवशी माझा मला मेसेज आला अप्रुव्हलचा. आणि त्यानंतर गोण्या आहेत का मोकळ्या देते.
मोकळं
हां, एक एकच दे आधी. हे सगळं इकडे पत्रवाळी ढकल. तू लांबूनच आहे, तू नको येऊ समोर. तू टी शर्ट घालून घे ना आधी,
मग घालतो ना.
टी शर्ट घाल आधी. तर हे बघा, आता ही आहे प्लेन पत्रवाळी ग्रीनमध्ये one forty G S M. तर ही आता पॅक करून घेते.
ऑर्डर द्यायची का?
हा ऑर्डर ही एवढी ऑर्डर द्यायची.
ऑर्डर कोणाला?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा देते.
एक दोन तीन चार
हे एक ठेवून दे तिकडे.
नऊ
द ते वीस वीस आहेत त्या बाकीच्या, आणि ह्या पंधरा देते. त्या बाकीचे जे आहेत ना ते वीस वीस आहेत
वीस आणि पंधरा पस्तीस.
आणि अजून चाळीस. टोटल एटी एटी बॅग द्यायच्या होत्या टोटल.
ऐंशी बॅग्स. मग त्यातले आपण किती बॅग?
ऐंशी पॅकेट,
ऐंशी पॅकेट.
ऐंशी पॅकेट.
ऐंशी बॅग काय म्हणते? एक ऐंशी बॅग मधले आपण सात बॅग देतोय.
एक ग्रीन टाकते इथं आता.
हा, तिकडे सरकू ना, थांब. इथं फक्त दोनच गोण्या होत्या. हा,
रात्री थोडं उशिरा नेऊन द्यावं लागतं.
किती वाजता द्यायची ऑर्डर? आता द्यायची का? हा, आता द्यायची ऑर्डर?
हा आजच द्यायची आहे. अजून बॅग नाही आहे का तिथं?
नाही.
हे एक बॅग झाली तयार. हे ट्वेंटी पॅकेटचे. एक दोन तीन चार पाच एक दोन तीन चार पाच सहा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. ठीक आहे, देते बॅग. आणि ही आहे कप्पा, ग्रीन मधली कप्पा.
सिल्वरसाठी तिथली बॅग देते.
कोणची?
तर तिथं आहे खोचलेली.
हो हो.
छोटी आहे ना ती. हं.
सिल्वर कोणची?
कप्पा छोटी बॅग, छोट्या बॅगमध्ये कप्प्याची बसल ना?
इथं लई छोटी नाही जरा, लई छोट नाही, लई छोट नाही का जरा?
बघू. बसल ना? नाही बसणार.
छोटी आहे. नाही बसणार, छोटी.
तिथं वरती पण दिसते ना एक बॅग.
हा आहे ना. ही वाली सिल्वर, सिल्वर कप्प्याची आहे.
हम्म.
सिल्वर, सिल्वर पॅकेट का?
हम्म.
सिल्वर कप्पा आहे का?
हम्म.
हे बघ. हा बघ,
प्लेन आहे ना, पी लिहिलेलं आहे ना तिथं.
सिल्वर प्लेनची ही आहे.
हम्म.
सिल्वर प्लेन मध्ये सिल्वर प्लेन असला का?
हम्म.
तिथं सिल्वर, तिथं सिल्वर कप्पा होता आणि ते आमचं तिथं ग्रीन कप्पा टाकते.
काय नाही यायला.
आणि इथं ग्रीन कप्पा होता, तिथं ग्रीन प्लेन टाकले.
हे घे, ओढ तिकडे घ्या.
काय
या बॅग तिकडे ओढ.
हो का? एक एक टाक नाही पॅक.
चला, पूर्ण ऑर्डर तयार.
पडते काय
दे. चल, तिसरी बॅग अजून दे. एक बॅग आहे का आणखी?
आहे इथे
त्यात बसल का?
बसल बघ, बसलं तर बघ.
हे घे तिकडं. ह्यात टाक त्यातल्या तीन एक तीन एक अं, याच्यात टाक, याच्यात बसते.
ह्याच्यात
हा, त्यातल्या.
ह्याच्यातले ह्याच्यात टाक.
हा हा
थांब जरा, हे कसं असतं? तीन थांब, अजून एक पॅक. अच्छा, आता सगळे पॅकेट त्याच्यात बसतील वाटतं. बस झालं.
दे ठेवून तिकडे कर तू. हे दे. हां, नील बॅग दे.
हे आता हे आता हे पाच बॅग द्यायची का?
ते नाही द्यायचे.
चार बॅग द्यायची का?
हां, काय ते राहू दे. चला, ऑर्डर झालेली आहे पॅक. आता ही थोडी उशिरा नेऊन देते, कारण काय आहे की आता कस्टमर असतात आणि कस्टमरच्या वेळेला जायचं नाही. ज्या वेळेला दुकानात कस्टमर असतात ना त्यावेळेला कधीच जायचं नाही. तर आता थोडे हे एक प्लेटची बॅग आहे, त्यानंतर तिथं थोड्याशा पत्रवड्या आहेत, सॅम्पल पाहिजेच घरामध्ये लागतात ते. आणि बाकी आता परत ऑर्डर मागवावी लागणार आहे, कारण की गणपती आहे म्हटल्यावरती आता ऑर्डर लागतीलच. तर ही ऑर्डर पॅक झालेली आहे. ही आता रात्री दहा वाजता जेव्हा निवांत होतं ना, दुकान बंद करतेच्या वेळी जायचं किंवा दुपारी जायचं. दुपारी काम चालू होतं त्याच्यामुळे दुपारी काही जाता आलं नाही. आणि आता हे ऑर्डर पॅक झालेले आहेत, ह्या करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद. Thank you so much. Bye bye.